श्री स्वामी समर्थ. स्वामी आहे तुमचं माझ्या Ashu's Lifestyle या you Naveen YouTube चॅनलमध्ये. आज आप आज मी तुम्हाला माझ्या स्वामींचे अकरा गुरुवार त्यातला हा पहिला गुरुवार आहे आणि मी चाललेली आहे केंद्रामध्ये. चला मी तुम्हालाही घेऊन चालले, तुम्हीही चला केंद्रामध्ये. इथे आम्ही केंद्रात आलो, पाय हातपाय वगैरे धुतले, मुलंही आले होते माझ्यासोबत माझी. आम्ही सर्वजण केंद्रात गेलो. इथे जास्त काही गर्दी नव्हती, थोडं लेट गेलो होतो. इथे छोटूसा पप्पी बसलेला होता आणि नंतर मग इथे दर्शन वगैरे घेतलं, मुलांनीही घेतलं. आणि ते इथे मग मी माझं श्रीफळ आणि खडी साखर आणि फूल ते ठेवण्यासाठी आलेली होते. मग इथे ठेवलं. नंतर मी प्रदक्षिणाही मारून घेतल्या. वेळ होता म्हटलं चला प्रदक्षिणा पण मारून घेऊया. लगेच प्रदक्षिणा मारून घेतल्या आणि लगेच आम्ही घरी आलो. घरी आल्यानंतर मग लगेच मी माझ्या सेवेला सुरुवात केलेली आहे. ल इथे मी संकल्प करत आहे. एक पळी उजव्या हातात पाणी घेतलं, तांदूळ घेतले, फुलं घेतले आणि नंतर लगेच संकल्प कराय केला. संकल्प कसा करायचा हा व्हिडिओ मी तुम्हाला नक्की शेअर करेल. इथे आपलं नाव घ्यायचं आणि गोत्राचं नाव माहीत असेल तर गोत्राचं नाव घ्यायचं आणि लगेच आपण जी आपली इच्छा आहे ती महाराजांना बोलायची आणि त्यांना म्हणायचं की माझे निर्विघ्नपणे गुरुवार तुम्ही निर्विघ्नपणे पार पडू द्या गुरुवार, असं आपली जी इच्छा असेल ती बोलायची. इथे मी माझा संकल्प झालेला होता. लगेच मी इथे पूजा वगैरे करून घेतली महाराजांची. नंतर मी माळजप करून घेतला आणि मी हे खूप फास्ट दाखवते कारण की व्हिडिओ खूप लाँग होतो, त्यामुळे मग मी शॉर्ट शॉर्ट दाखवते हे सर्व. इथे मी लगेच मा महाराजांचा माळेचा जप करून घेतलेला आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ हा जप केलेला आहे. आणि मी लगेच नंतर इथे तारक मंत्र वाचून घेतलेला आहे. माझ्याकडे पुस्तक नव्हतं मग त्यामुळे मी मोबाईलमध्येच लावला आणि लगेच तारक मंत्रही वाचून घेतला. तारक मंत्रही अकरा वेळेस वाचायचा आहे, पठण करायचं आहे आणि माळा अकरा वेळेस माळा पण जप करायची आहे. तसा मी पूर्ण व्हिडिओ तुम्हाला डिटेल शेअर केलेला आहे अकरा गुरुवारांचा. आणि लगेच मग इथे माझा तारक मंत्र ही झाला. निशंक होई मना रे, निर्भय हो मना रे, अंतर्ग अवधूत हे स्वर्गगामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. मीही स्वामी सेवेला सुरुवात केलेली आहे, तुम्हीही करा. आणि तुम्ही अकरा गुरुवार कधीपासून करणार आहे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. इथे माझा तारक मंत्र वाचणं झाला होता. मग मी लगेच इथं स्वामीचरित्र सारामृत हे वाचायला घेतलेलं आहे. अध्याय पहिला इथे मी वाचत आहे. स्वामीचरित्र सारामृतचा अध्याय पहिला इथे मी वाचत आहे. स्वामी महाराज माझे हे अकरा गुरुवार निर्विघ्नपणे पार पडू आणि तुम्हीही अकरा गुरुवारला गुरुवाराला सुरुवात करा. आणि कोणी कोणी सुरुवात केली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ. चला भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, आनंदी राहा आणि स्वतःवर भरभरून असं प्रेम करा. श्री स्वामी समर्थ.